nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शहर आणि परिसरात आगामी सणासुदीचे दिवस पाहता कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहून सण उत्सव शांततेने साजरे करण्याचे आवाहन आमदार आकाश फुंडकर यांनी शांतता समितीच्या सभेत केले. स्थानिक महसूल कार्यालयाजवळील राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात बुधवारी सायंकाळी गणेशोत्सव, ईद आणि इतर सणांच्या अनुषंगाने शांतता समितीची सभा पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, तहसीलदार सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांची उपस्थिती होती. यावेळी श्री तानाजी गणेशोत्सव मंडळाचे पप्पू तोडकर यांनी श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे न वाजवता मिरवणुकीत सहभाग घेत पारंपरिक वाद्याचा वापर करण्याचा संकल्प यावेळी केला. संचालन NK Deshmukh यांनी केले. आभार शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पितांबर जाधव यांनी मानले.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शांतता कमिटीची मीटिंग या आयोजित करण्यात आली होती. खामगाव गणपतीसाठी नेहमीच प्रसिद्ध राहिलेलं गाव आहे. खामगावचे गणपती पाहायसाठी दूरदूरून लोक येत असतात आणि विशेष करून खामगावची मिरवणूक एक आदर्श ठरणारी मिरवणूक असते. ही मिरवणूक शांततेत पार पडावं, हा उत्सव शांततेत पार पडावा या निमित्तानं ही दरवर्षी आयोजित करण्यात आलेली मीटिंग असते आणि यामध्ये सर्व मंडळांनी आपापल्या सूचना मांडल्या. प्रशासनाने सुद्धा सर्व सूचना ऐकून त्यावर निश्चित उपाययोजना करण्याचं ठाम उत्तर दिलं आहे आणि यावर्षीसुद्धा आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात हा खामगावचा गणेशोत्सव पार पडेल. वर्षी तानाजी मंडळाने DJ बंद ठेवण्याचा निर्णय केला आहे. मागच्याही वर्षी DJ आणला नव्हता. डीजेमुळे जे ध्वनी प्रदूषण होते त्यामुळे हा निर्णय सार्वत्रिक सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. यावर्षी तानाजी मंडळाद्वारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, ज्यामध्ये टाळ मृदुंगाच्या निनादात मिरवणुकीत महिला सामील होणार आहेत. देशभक्तीपर गाण्यांचा जो दरवर्षी मुलींचा कार्यक्रम असतो तो सामील होणार आहे. विविध शारीरिक प्रात्यक्षिकं करणारा मलखांब याचंसुद्धा प्रदर्शन या माध्यमातून होणार आहे आणि पारंपरिक वाद्यासह वाजत गाजत आम्ही ही मिरवणूक पार पाडणार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.